MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षकांची ही संघटना मानवनिर्मित किंवा कुठल्याही प्रकारचं नैसर्गिक आपत्ती आली तर सगळ्यात पुढे धावणारी ही संघटना भूतदया याचा विचार करून या संघटनेचे राज्याध्यक्ष आदरणीय भरले गुरुजी व त्यांची टीम यांनी पशुधनाच्या साठी हे पशुखाद्य देण्याचं ठरवलेलं आहे आणि ते आपल्याशी आता बोलत आहेत.
सोलापूर जिल्हा परिषद सेवानिवृत्त प्राथमिक शिक्षक संघाच्या वतीनं यावर्षी नैसर्गिक आपत्तीमुळं सीना नदीला महापूर येऊन सीना नदीच्या खोऱ्यातील गावांना पूरग्रस्त बाधित झालेली गावं आहेत. माणसांना सरकारकडून, सेवाभावी संस्थेकडून, शेजारच्या गावाकडून पुरेसा अन्नधान्य प्राप्त झालेलं आहे. परंतु मुक्या जनावरांनी दावणीवरती उपाशी पोटी राहिल्यामुळं सेवानिवृत्तांनी दानशूर वृत्तीनं 1,60,000 रुपये निधी गोळा करून या सर्व जनावरांना पशुखाद्य पुरवण्याचा निर्णय सेवानिवृत्त शिक्षकांनी घेतलेला होता. आज 7 टन माल या जिल्हा परिषदमध्ये आलेला आहे. पूरग्रस्त बाधितील शेतकऱ्यांना पशुखाद्य वाटप करण्यासाठी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम साहेबांच्या हस्ते वाटप करण्यात आलेलं आहे. यावेळी शिक्षणाधिकारी माननीय कादर साहेब, पशुधन अधिकारी माननीय विशाल येवले साहेब या सर्वांनी उपस्थित होते.
आज आपण पाहिलं की समाज सेवेचं व्रत अंगीकारलेले हे शिक्षक सेवानिवृत्त झाले तरी या पशूंचा विचार करून ते 1,60,000 किमतीचं पशुखाद्य या ठिकाणी माननीय शिवसाहेबांकडे आणि कृषी अधिकारी यांच्याकडे देत आहे. भगवा प्रांतसाठी आणि पोलीस न्यूज टाइमसाठी बशीर तांबोळी, सोलापूर.
अंश असतो. पूरग्रस्त बाधित माणसांना पुरेल एवढा अन्नधान्य मिळालेला आहे, पण मुख्य जनावराला दावणीवरती उपाशी आहे म्हणून सेवानिवृत्त शिक्षकांनी विचार करून पशुधन बचाव मोहीम हा आखलं आणि या पशुधन बचाव मोहिमेअंतर्गत पशुखाद्य वाटप करण्यासाठी सर्वांनी निधी गोळा केलं आणि आज 7 टन पशुखाद्य आम्ही या ठिकाणी मागवलेलं आहे. आणि प्रातिनिधिक स्वरूपामध्ये राजूर हा पूरग्रस्त बाधित गाव आहे, त्या गावातील 2 शेतकरी आलेले आहेत. त्या शेतकऱ्यांना माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय जंगम साहेबांनी वाटप करावं असं मी त्यांना विनंती करतो. आमसिद्ध बळ्ळारी, आमसिद्ध बळ्ळारी.
दुसरे शेतकरी घ्या.
त्यानंतर माननीय शिक्षणाधिकारी आदरणीय कादर साहेबांना विनंती करतो. रमेश मळेवाडी.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.